आज रात्रीपासून राज्यात लागू, शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, ऐतिहासिक निर्णय. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. सत्यप्रत बियाणे साथी पोर्टलवर कार्यान्वित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा 25 एप्रिल 2025 रोजी महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत पहा. केंद्र शासनाने बियाणाच्या उत्पादनापासून विक्रीपर्यंतच्या संनियंत्रणासाठी साथी पोर्टल विकसित केले आहे. साथी पोर्टलची अंमलबजावणी फेज 1, फेज 2 अशा दोन टप्प्यात करण्यात येत आहे. 1 फेज पैदासकार पायाभूत व प्रमाणित बीजोत्पादन, 2 फेज 2 उत्पादित बियाणाचे वितरण विक्री. या ठिकाणी 1.2 खरीप 2023 पासून महाराष्ट्र राज्य बीज प्रमाणीकरण यंत्रणेमार्फत फेज 1 टप्प्याची कारवाई करण्यात येत आहे. यामध्ये बियाणे उत्पादक कंपन्यांच्या पैदासकार पायाभूत व प्रमाणित बीजोत्पादन कार्यक्रमाची सर्व प्रक्रिया उत्पादक कंपन्यांचे शेत नोंदणीपासून उत्पादित बियाणास मुक्त साठा प्रमाणपत्र देण्यापर्यंतची साथी पोर्टलमार्फत केली जाते. कृषी विभागाच्या संनियंत्रणाने खरीप हंगाम सन 2024 पासून फेज 2 टप्प्याची कारवाई सुरू करण्यात आलेली असून यामध्ये उत्पादित झालेल्या प्रमाणित बियाणाचे वितरण विक्री साथी पोर्टलवर सुरू करण्यात आलेले आहे. केंद्र शासन रब्बी 2025 पासून सत्यप्रत बियाणे साथी पोर्टलवर कार्यान्वित करण्याच्या प्रक्रियेत आहे. तर सत्यप्रत बियाणे साथी पोर्टलवर घेण्याचे उद्देश पहिला आहे, सत्यप्रत बियाणे मुख्यतः खाजगी बियाणे उत्पादक संस्थांमार्फत उत्पादित केलेले संशोधित वाणाचे बियाणे असते. 2 नंबरचा आहे, शेतकऱ्यांना उपलब्ध होणाऱ्या बियाणामध्ये 70 ते 80% सहभाग सत्यप्रत बियाणाचा आहे. 3 नंबरचं पाहूया, बियाणे वितरण प्रणालीमध्ये शोधण्यायोग्यता वाढवण्यास मदत होईल. 4 नंबर आहे, बियाणाच्या संपूर्ण प्रवासावर वितरण विक्री इत्यादी नियंत्रण ठेवता येते, त्यामुळे पारदर्शकता वाढेल. 5 नंबर, बनावट, कालबाह्य आणि अनधिकृत बियाणाच्या विक्रीस प्रतिबंध घालून बियाणे व्यवसायातील अप्रवृत्ती आणि गैरव्यवहारांना आळा घालता येईल. 6 नंबर आहे, बियाणे उत्पादन कंपन्या, वितरक आणि विक्रेते यांच्यातील समन्वय वाढून त्यांचे व्यवस्थापन सोपे होईल. तसेच परराज्यात उत्पादित परंतु महाराष्ट्रात विक्री होणाऱ्या बियाणावर नियंत्रण ठेवता येईल. 8 नंबरचा आहे, यामुळे शेतकऱ्यांना योग्य व खात्रीशीर प्रतीचे बियाणे उपलब्ध होण्यास मदत होईल.
तर खरीप 2025 हंगामापासून राज्यामध्ये सत्यप्रत बियाणाची विक्री वितरण साथी पोर्टलद्वारे करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सत्यप्रत बियाणं साथी पोर्टलवर कार्यान्वित करण्यासंदर्भात बियाणे उत्पादक, वितरक, विक्रेते यांची जबाबदारी. बियाणाच्या किमान गुणवत्तेच्या निकषाची पूर्तता करणे, बियाणाच्या उगवण क्षमता, टक्केवारी, शुद्धता आणि आर्द्रता पातळी ठरलेल्या शासकीय मानकांनुसार असणे, साथी पोर्टलवर अनुरूप सत्यप्रत बियाणांना योग्य लेबलिंग असणे, साथी पोर्टलद्वारे सत्यप्रत बियाणाच्या विक्रीची अंमलबजावणी करणे, सत्यप्रत बियाणे साथी पोर्टलवर कार्यान्वित करण्यासंदर्भात कृषी आयुक्तालयाने करावयाचे कारवाई, सत्यप्रत बियाणाची विक्री वितरण साथी पोर्टलमार्फत करण्यासाठी केंद्र शासनाची समन्वय साधणे, सर्व सत्यप्रत बियाणे उत्पादक, वितरक, विक्रेते यांच्याशी समन्वय ठेवून पोर्टलच्या वापरासाठी आवश्यक ते प्रशिक्षण देणे व मार्गदर्शक सूचना निर्गमित करणे. तर सत्यप्रत बियाणाची साथी पोर्टलद्वारे वितरण विक्री करण्यात येत असल्याबाबत शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करणे, त्याला व्यापक प्रसिद्धी देणे, सत्यप्रत बियाणाची विक्री वितरण साथी पोर्टलमार्फत करण्याच्या अनुषंगाने बियाणे उत्पादक, वितरक, विक्रेते यांना सहाय्य मार्गदर्शन करण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना त्यांच्या तक्रारी करण्यासाठी हेल्पडेस्क स्थापन करणे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.